चला राम राम शेतकरी मित्रांनो. चला हे बघा मोसंबी. चला हे बघा मोसंबी. कशी वाटली मोसंबी? चला या इकडे, तुम्हाला आम्ही मोसंबी दाखवतो. मोसंबीच्या मळ्यामध्ये अतिशय छान माल आहे बघा. हा हाय, कसा वाटला माल? माल छान आहे. अशा मालाला दोन पैसे रेट चांगले आहे आणि शेतकऱ्यांनीही चांगली मेहनत घेतलेली आहे बघा. शेतकरी मित्रांनो, माल बघा किती भारी आहे. माल चांगला आहे ना? चांगला माल असल्यामुळं चांगल्या मालाला दोन पैसे मार्केट चांगलंच असतं. आणि विशेष म्हणजे शेतकरी मित्रांनो, अशा मालाच्या क्वालिटीवर, क्वांटिटीवर पैसे बी चांगले येतात. चांगले दोन पैसे चांगले येतात शेतकऱ्यांना. असे माल असले तर काय झालं यंदा शेतकरी मित्रांनो, मोसंबीचा बाजारामध्ये अं, निसर्गाच्या याने काय झालं आहे, मंगू, काजळी आणि हे रोग अटॅक जास्त आला मोसंबीवर. अटॅक जास्त झाल्यामुळं बाजारभाव अं, चांगल्या मालाचे बाजारभाव चांगले आहे, पण खराब मालाचे बाजारभाव चांगले नाही. त्याच्यामुळं चांगल्या मालाचीही किंमत कमी होते खराब मालामुळं. आणि जास्त करून हे निसर्गाच्या याच्यामुळे हे बघा, आता काही काही झाडामध्ये तुम्हाला दाखवतो. हे बघा, ह्यासला लाल मंगू, हे बघा, लाल आणि काळा मंगू आहे चांगल्या. ह्याच्यामुळं थोडंसं मार्केट और आ- आणखी काय होतं माहिती आहे का, खराब होतो मार्केटला. असा माल च चालतो, परंतु रेट कमी होतो ना शेतकरी मित्रांनो. रेट कमी होतो आणि बाजारही कमी होतो. आता हे बघा चांगला माल, हे बघा काजळीसुद्धा काही काही ठिकाणी यायली, काही काही ठिकाणी काजळी, काही काही ठिकाणी लाल मंगू. त्याच्यामुळं बाजार अं, स्थिर आणि नि- निश्चित राहत नाही ना. त्याच्यामुळं यंदा निसर्गाचं बी असं झालेलं आहे शेतकरी मित्रांनो, केव्हाही पाऊस, केव्हाही पाऊस. आणि कुठल्याही फळ फ्रूटला, जो फळ फ्रूट आहे, फळ फ्रूटलाच्या बाजारामध्ये तुम्ही पपई घ्या, अं, संत्रा घ्या, मोसंबी घ्या, सारे पूर्ण बाजार असे स्थिर चालणार नाही. स्थिर चालत असल्यामुळं मार्केटमध्ये तेजी येणार नाही. जो आहे तो हे बघा, असले माल पाहिजे. हे बघा, आहे का असला माल पाहिजे. माल आहे हर एक बगीच्यामध्ये साधारणतः काही काही बगीच्यामध्ये दहा टक्के, काही काही बगीच्यामध्ये वीस टक्के, काही बगीच्यामध्ये तीस टक्के मंगू आणि काजळीचं प्रमाण वाढू राहिलं. त्यामुळं मार्केट स्थिर चालना शेतकरी मित्रांनो. तरी आपला मार्केट आज लाईव्ह मोसंबी खरेदी रेट आहे आजचा शेतकरी मित्रांनो, पंधरा हजार ते एकवीस हजार रुपये टन. अ, मालाच्या क्वालिटीवर क्वांटिटी, जसा माल असेल तसा बाजारभाव आपल्या मालाला नक्कीच भेटेल. जर कोणाचा चांगला प्लॉट असेल आणि मोठा प्लॉट असेल, चांगला माल असेल तर व्हॉट्सॲपला हा नंबर मी तुम्हाला व्हॉट्सॲपवर टा माझ्या फोटो टाका, जेणेकरून मला कळेल आणि मी तुमच्या मळ्यामध्ये येऊन भेटेल आणि तुमचा मालही सुद्धा खरेदी करू शकतो. रामराम शेतकरी मित्रांनो.